नमस्कार मी सुरेश चिरडे आपण पाहतात महाराष्ट्र ट्वेंटी फोर न्यूज मतदार मला परिवाराचा सदस्य समजतात म्हणूनच माझा सातत्याने विजय संजय राठोड यांचे प्रतिपादन दिग्रस मतदारसंघातील मतदारांच्या सुख दुःखात अडी अडचणीमध्ये आपण घरच्या सदस्याप्रमाणे सामील होत असतो आणि मतदार सुद्धा मला घरच्या सदस्याप्रमाणे समजतात म्हणूनच माझा सातत्याने विजय होत असल्याचे दिग्रस विधानसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार संजय राठोड यांनी म्हटले आज दिनांक सोळा नोव्हेंबर रोजी संजय राठोड यांची दिग्रसच्या कच्ची चौकात टोने जंग सभा झाली या सभेला संजय राठोड यांनी संबोधित केले विधानसभेच्या निवडणुका निमित्त आपण वीस तारखेला मतदान करणार आहोत आणि आज दिग्रज दारवा नेर असा जो मतदार संघ आहे त्या मतदार संघामध्ये शिवसेना भारतीय जनता पार्टी राष्ट्रवादी काँग्रेस आर पी आय आठवले गट आणि आरपीआय कवाडे गट लहूजी शक्ती सेना आणि इतर मित्र पक्षाचा महायुतीचा उमेदवार म्हणून पूर्ण शहरामधून फेरी मारून या कच्ची चौकामध्ये आपल्या आजच्या रॅलीचं समारोप आहे आणि या निमित्तानं आज या ठिकाणी जी सभा होता है, माजे या सभेमध्ये उपस्थित माझे वडीलधारी या ठिकाणी उपस्थित माता भगिनी व्यापारी बंधू विविध पक्षाचे आमच्या सर्व सन्मान्य पदाधिकारी आणि मतदार बंधू आणि भगिनी खर तर येणाऱ्या वीस तारखेला महायुतीचा उमेदवार म्हणून धनुष्यबाण चिन्ह घेऊन मी या निवडणुकीमध्ये उभा आहे या ठिकाणी आणि व्यापारी बंधूंना माझी विनंती आहे येणाऱ्या वीस तारखेला धनुष्यबाण चिन्हा समोर बटन दाबून मतदान रुपी आशीर्वाद देऊन मला आपल्या सर्वांची सेवा करण्याची आणि या मतदारसंघाला विकासाचं पुढे नेण्याची संधी या ठिकाणी उपलब्ध करून द्यावी अशा आपल्या सर्वांना मी विनंती आणि आवाहन करतो आपल्या सर्वांच्याच आशीर्वादाना आणि खास करून मतदान रूपी आशीर्वादाना मी या मतदार संघामध्ये आमदार झालो आणि त्यानंतर मंत्री सुद्धा झालो मी नेहमी विचार करत असतो की माझ्यासारख्या एका सामान्य कार्यकर्त्याला जनतेने भरभरून मतदान रुपी आशीर्वाद देऊन पूर्ण महाराष्ट्रामध्ये मा दे नावलौकिक माझ करून टाकलं आणि त्याच्यामुळे मला असं नेहमी वाटते की या जन्मामध्ये मी आपल्या सर्वांच्या उपकाराची परतफेड करू शकत नाही तुमच्या सर्वांच्या ऋणामधून मी मुक्त होऊ शकत नाही मग आपल्या सर्वांच्या उपकारात आणि ऋणात राहून आपली सर्व कामं करायची या मतदारसंघात विकासाची कामं करायची आणि या सर्व मतदारसंघातले जे जे लोक आहेत त्यांची सेवा करायची ही भूमिका घेऊन एक कार्यकर्ता म्हणून मी काम करतोय माझा काही दावा नाही की या मतदार संघामध्ये सर्वच विकासाचे काम मी करून टाकले असं काही मी म्हणणार नाही परंतु विकास करताना या मतदार संघामध्ये नक्कीच चांगलं काम करण्याचा प्रयत्न मी केलेला आहे विकासाच खऱ्या अर्थानं काम करत असताना जवळपास नवीन तीन हजार काम हजारो कोटीचे आपण मंजूर करून आणलेली आहे त्यापैकी तीनशे साडेतीनशे चारशे कामं ही फक्त सुरू झाली असतील उर्वरित कामं ही थोड्या दिवसानं कारण बरेच कामं ही इस्टिमेट झाली आचारसंहिता लागल्यामुळे ऑर्डर झाली नाही काही कामाचं दा इस्टिमेट झालं नाही काही कामाचं टेंडर निघालं नाही त्यामुळे ही कामं अडकून आहेत परंतु जेव्हा ह्या चार महिन्यानंतर म्हणजे आता आज निवडणुका संपल्यानंतर चार महिन्यामध्ये जेव्हा ही कामं होतील तेव्हा नक्कीच विकासाच्या दृष्टीनं या मतदारसंघामध्ये भर पडल्याशिवाय राहणार नाही या मतदारसंघामध्ये काम करत असताना शासनाने घेतलेल्या वे वे वेगवेगळ्या योजना आणि त्या योजनेच्या माध्यमातून लाभ हा आमच्या सर्वसामान्य लोकांना मिळाला पाहिजे ही सुद्धा माझी भूमिका आहे आणि ती सुद्धा सातत्यानं राबवण्यासाठी माझे या ठिकाणी प्रयत्न आहे आज आपण सर्वजण जाणता या मतदार संघामध्ये खर तर ले अरविंद भाऊ मिश्रांनी सांगितलं की या मतदार संघातला कोणताही समाजाचा कोणताही जातीचा कोणताही धर्माचा माणूस त्याचं घर असेल त्याचा कुटुंब असेल हा मी माझा कुटुंब समजतो आणि त्या परिवारातला सदस्य म्हणून या ठिकाणी आणि मग तुमच्या परिवारात मी असल्यामुळे माझं नक्कीच जबाबदारी वाढलेली आहे तुमच्या अडीअडचणी तुमच्या समस्या तुमच्या अनेक गोष्टी ह्या तुम्ही हक्काने संजय राठोड कडे मांडू शकता असं वातावरण आपुलकीचं मी तयार केलेलं कोणी मला बोलू शकतो कोणी काही सांगू शकतो आपण सर्वजण जाणता की सातत्यानं सेवक म्हणून भूमिका वाटवताना लोकांच्या कशा पद्धतीने संपर्कात राहावं लागेल याबद्दल मी कधी चुकलो नाही आपल्या आशीर्वादानं मी मंत्री झालो तरी मंत्री म्हणून काम केलं आमदार म्हणून आपला लोकप्रतिनिधी आहे लोकप्रतिनिधी म्हणून काम केलं आणि नेहमी पाहतो मी प्रत्येक गुरुवारी शुक्रवारी दारव्या दिग्गज आलो प्रत्येक शनिवारी दारव्याला गेलो आणि यवतमाळला रविवारी बसून जे जे लोक येतील त्या सर्व लोकांचं खऱ्या अर्थानं कसे काम करता येईल हा प्रयत्न केला हा प्रयत्न करत असताना आपण सर्वसाधारण लोक सर्व जाणता पाहता अनेक वर्षापासून तुम्ही आमदाराला पाहिलेला आहे दुसऱ्या लोकांनाही पाहिलेला आहे अनुभव आहे बऱ्याच जोणाचा काय काय अनुभव आहे मी काही त्याच्यात बोलणार नाही परंतु मी थोडस सांगेन की अनेक वेळा लोक राजकारणी जे काम करताना एक वेगळ्या पद्धतीनं काम करतात कधी तोंड पाहून कामं करतात कधी जात पाहून काम करतात कधी कर करता, कर माणूस किती वजनदार आहे किती कामाचा आहे किती याच्या मागे लोक आहे किती श्रीमंत आहे पैसा आहे हा चालू शकते का हे सर्व पाहून काम करतात परंतु कर मी मात्र हा कधी अशा पद्धतीचा फॉर्मुला ठेवला नाही माझ्याकडे आलेला प्रत्येक माणूस हा कोणत्या जातीचा आहे कोणत्या धर्माचा आहे कोणत्या पंथाचा आहे कोणत्या समाजाचा आहे हे मी विचारलं नाही माझ्याकडे आलेला माणूस छोटा आहे का मोठा आहे श्रीमंत आहे का गरीब आहे मी कधी पाहिलं नाही आलेल्या माणसाच सेवा मी काय करू शकतो त्याच काम काय करू शकतो हे प्रयत्न मी केलेला आहे इथे तुम्ही अनेक लोक पाहता शुक्रवारी जेव्हा मी येतो तेव्हा माझा पिये अगोदर येतो नावं लिहितो की आमदाराला कोणा खोड़ा कोणाला भेटायचा आहे जे काही शंभर सव्वाशे दीडशे दोनशे लोक येतील क्रमवारी बोलवतो सर्वांना त्यांचं ऐकून घेतो आणि ऐकल्यानंतर तिथेच प्रशासनाला सूचना देतो काही कामं सरकारी असतात त्यांना सांगतो काही काम वैयक्तिक असतात ते कसे करता येईल ते पाहतो म्हणजे कुटुंबाचं नातं असल्यामुळे लोक घरगुती सुद्धा अतिशय गोपनीय गोष्टी सुद्धा मला सांगतात हे एक आपुलकीचं नातं मी निर्माण केलेलं आहे माझा काही दावा नाही की सर्वच्या सर्व विकासाचे काम मी केले असतील माझा असंही दावा नाही की या मतदारसंघात सर्व आलेल्या माणसाचं शंभर टक्के मी समाधान केलं असेल असंही मी म्हणत नाही परंतु आपल्या सर्वांचा विश्वास कधी मी तुटू दिला नाही आणि या मतदारसंघामध्ये सर्वांना भेटू शकलो कोणाला माझ्याकडे यायची शिफारशीची गरज नाही कोणाला घेऊन यायची गरज नाही सरळ तुम्ही येऊ शकता मी सरळ कोणालाही बोलतो सर्वांना उपलब्ध होतो सर्वांचं काम करण्याचा प्रयत्न करतो बंधू आपण सर्वजणांनी पाहिलेलं आहे आता ज्या ठिकाणी उल्लेख झाला खरंतर मुळामध्ये ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण हे माझे सूत्र आहे आणि या सूत्रानुसार मी काम करत राहतो विकासाचे आणि बाकीचे वैयक्तिक कामं तर होतच राहतात शासनाच्या सुद्धा अनेक योजना येतच राहतात त्याचा फायदा तुम्हाला झालाच पाहिजे परंतु आमदार म्हणून काम करत असताना आमदाराची सुद्धा एक वैयक्तिक बांधिलकी आपल्या सर्वांसोबत राहते आणि मग ही बांधील की निभवायची कशी तर खऱ्या अर्थाने आपण पहा चार चार महिन्यानं मी आरोग्य शिबिर घेतो लोकांना सांगतो की या आरोग्य शिबिरामध्ये आव्हान करतो औषध गोळ्या त्या ठिकाणी मोफत देण्याचं तर काम करतो परंतु एखादा कोणी आजारी जास्त असेल तर त्याला यवतमाळ किंवा सावंगी मेघे किंवा मुंबई पर्यंत जी जी मदत लागत असेल ती मी करत असतो एवढंच नाही दरवर्षी आपण पाहता डोळे तपासणी शिबीर मी घेतो डोळे तपासून खऱ्या अर्थानं मोफत वाटतो आणि दरवर्षी पद्मश्री डॉक्टर तात्यासाहेब यांना जानेवारी महिन्याला सुभाषचंद्र बोस आणि बाळासाहेब ठाकरेंची जयंती असते त्याच्यानंतर बोलून दरवर्षी दोन अडीच हजार ऑपरेशन आपल्या मतदारसंघातल्या मोतीबिंदूचे लोकांचे करून देतो एवढंच नाही बंधूंनो सातत्यानं दिव्यांग बांधव असतील अपंग बांधव असतील यांच्यासाठी सुद्धा सातत्यानं वेगवेगळे कामच्या माध्यमातून त्यांना काय मदत करता येईल ही भूमिका माझी राहते आपण सर्वजण पाहता की सामाजिक बांधिलकी जोपासण्यासाठी छोटे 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 गोष्टी मी करत असतो दरवर्षी न चुकता आमचे लहान लहान मुलं शाळेमध्ये शिकतात आणि हे लहान शाळेमध्ये मुलं शिकतात त्यांना वया वाटण्याचा माझा कार्यक्रम असतो मी नेहमी सांगत असतो वयात तुम्ही घेऊन देऊ शकता वयाची किंमत काही मोठी नाही जास्त नाही परंतु मी ज्या वया वाढतो त्याच्या मागे संदेश असते लहान मुलांना देण्यासाठी आणि त्याच्यामध्ये लिहिलेलं असते की या जगामध्ये आई वडिलाशिवाय कोणी मोठं नाही हा संदेश देण्याचं काम त्या मुला मुला छोट्या छोट्या मुलांना मी करतो अफजल खान ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे महाराष्ट्र ट्वेंटी फोर न्यूज दिग्रास यवतमाळ आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन क्लिक करा धन्यवाद